नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पालघर जिल्हा महिला आघाडीने व्यक्त केला महाराष्ट्र सरकारचा निषेध आणि दिले निवेदन. महाराष्ट्र महायुती सरकारने लाडक्या बहिणींच्या मतांवर डोळा ठेवून ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांच्या उन्नतीसाठी दरमहा 1500 रुपये अशी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी मानधन 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले आणि त्यांच्या मतांवर सत्ताही मिळवली. पण प्रत्यक्षात मागील 2 महिने लाडक्या बहिणींचे मानधन रखडत रखडत आले खरे, पण 1500 एवढेच. 2100चे आश्वासन देऊन सत्ता घेतली आणि खात्यात प्रत्यक्षात 1500 रुपये जमा करून लाडकी बहिणींचा अपेक्षाभंग केला आहे. त्यामुळे या अपेक्षाभंग करणाऱ्या राज्य सरकारच्या या कृत्याचा पालघर जिल्हा महिला आघाडीने निषेध व्यक्त केला आहे. तसेच सरकारचे प्रमुख मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना तहसीलदार वसई यांच्यामार्फत लाडक्या बहिणींच्या अपेक्षाभंगाचे निवेदन दिले आहे, ज्यात थकबाकी अनुदान त्वरित खात्यात जमा करावे असे आवाहन करण्यात आले आहे. या प्रसंगी जिल्हा संघटक सौ किरण चेंदवणकर यांच्या पुढाकाराने उपजिल्हा संघटक सौ भारती गावडे, तालुका संघटक सौ अंजेला तांडेल, विधानसभा समन्वयक श्रीमती नयनाताई वर्तक, शहर संघटक सौ संगीता भोईर, जशिंता पिंच, चरणा म्हात्रे, रुचिता विश्वासराव, वंदना नांदवीकर, शीला लष्करे, उपशहर संघटक रश्मी नायर, प्रणाली दर्डे, सुदेशना मकासरे, विभाग संघटक सपना कदम, उपविभाग संघटक सुलोचना मुस्के, शाखा संघटक मालिनी म्हात्रे तसेच अनेक महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होत्या.
घटक नालासोपारा विधानसभा.
अच्छा मॅडम, ज्या तुम्ही निवेदनपत्र द्यायला गेले होते तहसील साहेबाला, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार आणि कशासाठी गेले होते तुम्ही?
आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो. लाडकी बहीण योजना चालू केली होती आणि त्या योजनेची पूर्तता आता लोक ती करत नाही गव्हर्नमेंट.
योजनासाठी
2100 रुपये देणार सांगितलं इलेक्शनच्या अगोदर आणि इलेक्शन संपल्यानंतर आता म्हणतात की भविष्यात 5 वर्षापर्यंत देऊ. तेव्हा लाडकी बहीण होती, आता लाडकी बहीण नाही का? दिलेला शब्द पाळत नसतात. त्यावेळेला इलेक्शनसाठी त्यांनी वापर करून घेतला आणि आता वापर करून घेतला, लाडक्या बहिणीचा वापर करून घेतला फक्त.
महिलाचा वापर करून घेतला, मग लाडकी बहीण कुठली?
हा, आता तुम्ही सांगा, लाडकी कुठली आणि दोडकी कुठली? भावा, लाडका भाव होता त्याला पण नाही दिले. लाडक्या बहिणीची पूर्तता करू शकत नाही तर लाडक्या भावाला कुठल्या देणार?
ताई, तुमच्या काय म्हणणं आहे लाडकी बहीणच्या बद्दल?
महाराष्ट्र सरकारने जी लाडकी बहीण योजना काढली आणि ती म्हणजे महिलांच्या तोंडाला पानं पुसण्यासारखी आहे. अगोदर त्यांनी 1500 रुपये द्यायचं कबूल केलं, त्यानंतर बऱ्याचशा महिलांना ते मिळत पण नव्हते, त्यांच्या बँक खात्यात येत पण नव्हते आणि त्यांनी निवडणुकीच्या आधी 2100 रुपये देऊ, ही योजना 5 वर्ष चालू ठेवू, असे सगळे फेक लोकांना हे केलं आणि त्या महिलांना अक्षरशः आता फसवण्यात आलंय. महिलांना अक्षरशः आता फसवण्यात आलेलं आहे आणि त्या महिलांना ते 1500 पण मिळत नाहीये. आणि आता त्यांनी हे नियम रूल सगळे लागू केलेत की ह्या महिलांना मिळणार नाही, त्या महिलांना मिळणार नाही. मग अगोदर हे रूल का लावले नव्हते? अगोदर त्यांना मतं मिळवायची होती, जिंकून यायचं होतं, म्हणून त्यांनी महिलांची मतं मिळवली आणि आता महिलांच्या तोंडाला पानं पुसली. हा प्रकार त्यांनी केलेला आहे गव्हर्नमेंट.
कोणीवर गुळ लावून सोडला तुम्हाला?
त्यामुळे ह्या महाराष्ट्र सरकारचा आम्ही निषेध करतो की महिलांना यांनी अक्षरशः फसवलेलं आहे आणि आज त्यांना बऱ्याचशा जवळजवळ 50% महिलांना पैसे मिळतच नाहीये आणि ही योजना ते 5 वर्ष नाही, ही हे बंद करण्याच्याच याच्यात आहेत. 5 वर्ष मिळतील हे सगळे खोटे फेक आहेत ह्यांचे.
परत एक जुमला आहे त्यांचा, एक जुमला म्हणजे त्यांचा सरळ तसंच.
हा, परत एक जुमला करतायत आणि महिलांना फसवतायत. लाडकी बहीण, लाडकी बहीण आता यांना ही दोडकी झालेली आहे.
आता दोडकी बहीण झाली का?
हो, आता दोडकी झालेली आहे. आता त्यांना लाडक्या बहिणी राहिलेल्या नाहीयेत, आता त्यांना गरज नाहीये.
आता गरज नाही.
निवडणूक झालेल्या आहेत, ते बसलेले आहेत राज्यावर राज्य करायला, त्यामुळे आता त्यांना बहिणींचं महत्व नाही आहे. बहिणी आता त्यांना नको आहे. त्या क्षण आलं की भाऊ बहीण दोघांना पैसे देणार असं लावणार आणि त्याच्यानंतर मतं मिळवणार, महानगरपालिकेत निवडून येणार आणि नंतर सगळ्यांचेच पैसे बंद करणार.
परत दोन.
मी रुचिता विश्वासराव.
हां, बोला मॅडम, काय बोलणार तुम्ही आज?
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व महिला आघाडीने आज तहसीलदार साहेबांना आज एक निवेदन देऊन आलोय. कशा संदर्भात? महाराष्ट्र राज्य सरकारने जी योजना काढली होती लाडकी बहीण, ती लाडकी बहीण ही महिलांना फसवणूक केली, महिलांची चक्क फसवणूक केली. कारण 2 लाख ते 2.5 लाख उत्पन्न असणाऱ्या महिलांना ही योजना मिळणार होती, पण आता ती योजना त्यांनी फसवणूक म्हणून काही महिलांच्या खात्यात पैसे न पाठवता 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. 2100 रुपयाचा त्यातला एकही EMI आपल्याला मिळालेला नाहीये आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व महिला आघाडी एकत्र होऊन तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. ते फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवावं ही त्यांना आम्ही निवेदनामार्फत विनंती केलेली आहे. आज महिलांना मिळणाऱ्या योजना फक्त निवडणुकीपुरती होत्या, हे तर लोकांना सर्वांना लोकांची फसवणूक केलेली आहे आणि ह्या फसवणुकीचा आम्ही सर्व निषेध करतोय. राज्य सरकारला आम्ही ही एक आत्ताची एक आम्ही एक हे दिले, झलक दिले. हा त्यांचा जुमला आहे ना, तो आम्ही कुठेतरी बंद करणार. फसवा फसवीचे हे त्यांचे चाललेले आहेत धंदे, हे आम्ही कुठेतरी बंद करणार. त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत.
शिवसेना शिवसेना.
सरकारने योजना चालू केली होती लाडकी बहीण, ती योजना त्यावेळेला काय नियम लागू केले होते? 15 दिवसापर्यंत दिला होता टर्म. 15 दिवसामध्ये डोमेसाईल वगैरे मागितले होते, रहिवासी पुरावा मागितला होता. थोड्या दिवसांनी काय केलं यांची हे चेंज झाली पॉलिसी की रेशन कार्ड असेल त्यांना सर सकाट, त्यांनी सरसकट जी सरकारी गव्हर्नमेंट महिला आहे तिलाही पाठवलं, ज्यांची करोडपती अब्जपती संपत्ती आहे त्यांनाही पाठवलं. कोणाचे कागदपत्र तपासणी केली नाही, काय नाही, आणि सर्वांना सरसकट पाठवले. त्यानंतर विषय काय झाला, आता ते जिंकून आले, सत्तेवर बसले आणि आता त्यांना ती लाडक्या बहिणीचा पत्रक जी हे छाननी करतायत की कोणाचे किती कोणाचे किती. तुम्हाला आधी नाही संपत्ती दिसली त्या महिलांची, आणि त्या महिलांना येतातच आहे ज्या खरोखर गरीब महिला आहेत, गरजू, ज्या हाताच्या पोटावरती काम करतात, ज्या भाजी विक्रेत्या किंवा जी शेतीवाडी छोटंसं कुटुंब त्यांचे उदरनिर्वाह होते, अशा महिलांना जातच नाही पैसे, किंवा त्यांच्या बँकाही त्यांना बिचाऱ्यांना माहीत नाहीत की आधार सीडिंग करायच्या होत्या किंवा काय. तर हे निव्वळ आणि निव्वळ फसवणूक केली मतदानासाठी आणि आताही ते पुढे फसवणूकच करणार आहेत. पण आता जनता आणि आमच्यासारख्या सुज्ञ महिला त्या महिलांना समजून चुकलेलं आहे, हे सरकार इथेच थांबणार आणि यांची फसवणूकही मोडून काढणार आपण.